प्रामाणिकपणाचं फळ हे अतिशय चांगलं आणि सुज्ञ असतं भले वेळाने मिळाले आनंद आहे इथून पुढच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये शिवसेना शिवमय कसा होईल शिवसैनिकांचं बळ कसं वाढेल पक्षनिष्ठा जपत जपत पक्षाचा प्रोटोकॉल पाळत सर्वांनाच एकरूप ठेवून सर्व शिवसैनिक हे आपलं शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून एक कुटुंब समजून चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवू परमेश्वर करू की माझ्या या कार्यास कोणाचंही दृष्ट कोणाचंही बाधा न लागता शिवसैनिकांना जो आता नवीन जोश आलेला आहे एक मरगळ होती शिवसैनिकांच्यात पक्षपुटीनंतर किंवा अन्य स्थितीनंतर पण ती मरगळ आता पूर्णपणे बाजूला ठेवून कोल्हापूर जिल्हाभर अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना वाढवू असे एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो शिवसैनिकांनी तत्परतेनं कामाच लागावं महानगरपालिकेच्या निवडणूक असो झेडपीचे असो किंवा कोणत्याही गव्हर्मेंटच्या माध्यमातून येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो चांगल्या पद्धतीनं पार पाडू महाविकास आघाडीची व शिवसेनेची सत्ता आणू याकडे आपली चांगल्या पद्धतीची वाटचाल ठेवू शिवसेनेच्या माध्यमातून गेली राज्य शासनाची सत्ता येऊन गेली कोल्हापूर शहरावर एकेकाळी चार नगरसेवक किंवा एकेकाळी आठ नगरसेवक झाले पण जितके शक्य आहे तितके नगरसेवक निवडून यावे याकडे प्राधान्यानं लक्ष केंद्रित करण्यात येईल आणि येतील असं मला खात्री वाटते विरोधी पक्षांच्या माध्यमातून एम विषय असेल किंवा एक जादा मतदार एक्स्ट्रा घालणे आणि सन्मान्य न्याय देवतेला म्हणजे कोर्टांना देखील त्याचा अहवाल न देणे पूर्ण जनतेनं ओळखलेलं आहे म्हणजे ईव्ही एम असो किंवा मतदार एक्स्ट्रा घुसखोरी असो या माध्यमातून निवडणूक त्यांनी जिंकली असं मला आज वाटतं जर स्वच्छ प्रामाणिकपणे जर आमच्याबरोबर निवडणूक लढली तर विरोधकांचे डिपॉट जप्त होतील इतकी डेंजर परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये यांच्या या प्रक्रियेला भाजप असो किंवा भाजपचे मित्र पक्ष असो यांच्या या वागणुकीला एकाधिकारशाहीला हिटलर शाहीला जनता कंटाळले शेतकऱ्यांच्या माध्यमातून असो शक्तीपीठ असो किंवा अन्य कोणतेही विषय असो अगदी युद्धापर्यंत कशा पद्धतीची वाटचाल सेंट्रल गवर्नमेंट आणि राज्य सरकार करतं ही जनता पाहत आहे आणि मला असे खात्री आहे की जनता अगदी प्रामाणिकपणे उचलून धरून न्याय देईल असं मी आश्वासन करतो कोल्हापूरमध्ये अनेक प्रश्न आहेत कोल्हापूर शहराचे मूलभूत प्रश्न आपण आता मांडतच आलो शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलनाच्या माध्यमातून रस्ते असतील किंवा ग्राउंड्स असतील शहराचा विषय सांगू असे बरेचसे प्रलंबित प्रश्न आहेत जेणेकरून लोकप्रतिनिधी विकासकामाच्या नावाखाली स्वतःच्या घरचा विकास, विकास कसे करत आहेत हे आम्ही वारंवार वेळोवेळी उघडकीस आणले आणि असं असा प्रकार घडल्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून आपण काय करणार महानगरपालिकेत काय करू शकतो एक चांगल्या पद्धतीचा एक अजेंडा घेऊन आम्ही थोड्या दिवसात बाहेर पडू की, की जेणेकरून जनतेला हा ऍप्रोच झाला पाहिजे जनतेच्या मनातील प्रश्न आम्ही उघडकीस आलो आणि जनतेच्या मनातील प्रश्न नुसतीच उघडकीस नाही मार्गी लावण्यासाठी राज्य शासनाला वेठीच द्या